मुलं खोटं बोलायला लागली असतील किंवा एखादी गोष्ट लपवायला लागली असतील तर काय केलं पाहिजे? खरं तर मुलांना सुरुवातीपासून खोटं बोलणं किंवा एखादी गोष्ट लपवणं माहीत नसतं. मुलांना स्वतःला भीती वाटत असल्यामुळे किंवा काही पालक खूप जास्त स्ट्रिक्ट असल्यामुळे मुलांना सतत असं वाटत असतं की मी जर एखादी गोष्ट चुकीची केली आणि ती जर मी सांगितली तर मला ओरडा बसेल किंवा मला मार बसेल, आणि म्हणून ते स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी ती गोष्ट ते आईवडिलांपासून लपवतात, आईवडिलांना सांगत नाही. आणि असं जेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपलं बाळ आपल्यापासून एखादी गोष्ट लपवतंय, आपल्याशी खोटं बोलतंय, त्यावेळी तुम्ही तुमच्या मुलांवर चिडू नका, ओरडू नका, त्यांना मारू नका. त्याऐवजी त्याला तुम्ही जवळ घ्या, त्याच्याशी प्रेमाने बोला, त्याला तुम्ही समजून घ्या की त्याने का असं केलं. तुम्ही तुमच्या मुलांशी असं बोला जेणेकरून त्याला तुमच्याशी बोलताना सेफ फील होईल. त्यामुळे काय होईल की तुमच्या बाळाने जर एखादी गोष्ट चुकीची जरी केली असेल तरी तो तुमच्याशी बोलताना, शेअर करताना घाबरणार नाही किंवा ती गोष्ट लपवणार देखील नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.